आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत भटक्या विमुक्त जाती जमातींना जात प्रमाणपत्र, राशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड यासारखे महत्त्वाचे प्रमाणपत्र व इतर दाखले देण्यात यावे, यासाठी शासनमार्फत विशेष शिबिराचे आयोजन करून आम्हाला मुख्य प्रवाह समाविष्ट करून घ्यावे, या हक्काच्या मागणीकरिता भटक्या विमुक्त जमातीतील युवकांनी शासन निर्णय CBC 10/2015, पत्र क्रमांक 130 जावक दिनांक 18 सप्टेंबर 2015, माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे, माननीय मंत्री महसूल विभाग तथा पालकमंत्री नागपूर जिल्हा यांनी VCद्वारे दिनांक 21 मे 2025 रोजी दिलेल्या निदेशनानुसार सदरील प्रमाणपत्रे देण्याचे आदेश दिले आहे. तरी जिल्हाधिकारी तथा तहसीलदार यांनी वाशिम जिल्ह्यातील सहाही तालुक्या स्तरावर शिबिर घेऊन प्रमाणपत्र देण्यात यावे, याकरिता दिनांक 23 जून 2025 रोजी तहसील कार्यालयात रिसोड तहसीलदार यांना निवेदन देऊन उपरोक्त मागणी केली आहे. निवेदन देतेवेळी भटक्या विमुक्त जाती जमातीतील शेकडो नागरिक उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.